आजची जी पार्टी यांच्याकडे झाली, साधं सरळ एकदम क्रिस्टल क्लिअर आहे. आज चार वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत यांची पार्टी होती. सीसीटीव्ही नुसार सिद्ध होईल होईल की नाही, संपला विषय. त्याचं रजिस्ट्रेशन नाही यांच्याकडं, त्याचे I D नाही आहे, त्याचे डिटेल्स नाही आहेत, जेणेकरून आमचा आरोप आहे की ते लहान मुलं होती, लहान मुलांना ड्रिंक केली गेली, तुम्ही उचित कारवाई करा. बस, कठोरातली कठोर, that's it. बाकी काय विषय. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना पुणे शहरातर्फे आज राजा बहादूर मिल्स येथील किकी नावाच्या एका पब बारमध्ये आज मनसेने धाड टाकलेली आहे. या ठिकाणी M I T college, Symbiosis college आणि व्ही आय टी कॉलेजच्या विद्यार्थ्यांची फ्रेशर्स पार्टी आज दुपारी पाच वाजल्यापासून ते रात्री दहा वाजेपर्यंत सुरू होती. त्या फ्रेशर्स पार्टीच्या ठिकाणी धाड मारून आज मनसेने या ठिकाणी त्यांचा ही फ्रेशर्स पार्टी बंद पाडलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही एक्साईजच्या ज्या अधिकारी आहेत, वाघ मॅडम, एक्साईजच्या अधिकाऱ्यांना घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी गेले. त्या हॉटेलमध्ये त्या पार्टीचं कुठलंही रेकॉर्ड नाही. तिथे कुठल्याही लोकांच्या I D न बघता, विद्यार्थ्यांच्या I D न बघता त्या ठिकाणी त्यांना प्रवेश दिले जात होते. अल्पवयीन मुलांना तिथे सरसरट सरसकट दारू दिली जात होती आणि ही सगळ्या गोष्टी आज आम्ही ओपन केलेल्या आहेत. आज त्या ठिकाणी पोलीस आणि एक्साईज प्रशासन त्या हॉटेलवरती कारवाई करते. आज आम्ही तुमच्या माध्यमातून सर्व हॉटेल ओनर, पब ओनर्सला या ठिकाणी सांगतोय की पुण्याचं भविष्य युवकांचं तुम्ही बिघडवू नका. या ठिकाणी फ्रेशर्स पार्टीला तुम्ही तुमची जागा देऊ नका. अल्पवयीन विद्यार्थ्यांना दारू तुम्ही विकू नका. जे काही नियम आहेत पोलीस प्रशासनाचे आणि एक्साईज प्रशासनाचे, त्याचं पालन झालं पाहिजे. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना कुठल्याही परिस्थितीत फ्रेशर्स पार्टी होऊन देणार नाही आणि जर कुठल्या क्लबनी आणि पबनी इथून पुढच्या भविष्यामध्ये जर फ्रेशर्स पार्टी केली तर तिथली एकही काच शिल्लक राहणार याची काळजी नक्की मनसे मनविसे घेईल, हे आज तुम्हाला या ठिकाणी सांगतो. किकी नावाच्या क्लबवरती या संबंधित अधिकाऱ्यांनी, एक्साईजच्या आणि पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई केली पाहिजे, ही आज आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. आणि इथून पुढे कुठल्याही बारमध्ये, कुठल्याही क्लबमध्ये अल्पवयीन मुलांची फ्रेशर्स कॉलेजची पार्टी झाली नाही पाहिजे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.